प्रत्यक्षदर्शींनी बा- दर्शींशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
दोन हजार आठच्या रमजान महिन्यामध्ये भिक्कू चौकात Malegaon मध्ये बॉम्बस्फोट झाला होता आणि ज्यामध्ये कैक जण जखमी झाले होते, सहा जणांचा मृत्यू झाला होता. नेमकी ही संपूर्ण घटना कव्हर करणारे ज्येष्ठ पत्रकार मुजफ्फरजी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. मुजफ्फरजी, त्यावेळेसचा काय माहोल होता, काय अवस्था झाली होती एकूणच Malegaon ची त्यावेळेस?
बघा योगेशजी, मी ज्या ठिकाणी एक्झॅक्ट उभा आहे ह्याच ठिकाणी एल एम एल फ्रीडम नावाची मोटरसायकल उभी होती. तिच्यात एक्सप्लोजिव्ह, आर्मीचं एक्सप्लोजिव्ह टाकलेलं होतं आणि तो ब्लास्ट झाला. आणि ह्या रस्त्यानेच एक स्लीपर सेलची इकडं पुढं मिटिंग झालेली होती ज्या दहशतवाद्यांची, त्यांनी ही जागा चॉईस केली होती. अत्यंत वर्दळीचं ठिकाण आहे आणि नऊ साडेनऊ वाजेच्या सुमारास इथं खाद्यपदार्थ वगैरे घेण्याला लोक असतातच भरपूर. आणि त्या गर्दीत इथे बॉम्ब ब्लास्ट घडला. नऊ सहा लोक जागेवरच ठार झाले, सहा लोक मेले याच्यात आणि एक लहान मुलगी होती. जवळपास शंभराच्या वर एकशे एक लोक जखमी झालेत. अशी अफरातफर. आणि Malegaon Bomb Blast हा Malegaon शहराला नवीन नव्हता, ही दुसरी दुसरा आघात होता Malegaon शहरावर, हा दुसरा बॉम्ब ब्लास्ट होता. जखमींना ताबडतोब रुग्णालयात नेणं आणि याच्या मागची मोडस ऑपरेंडी अशी होती की हिंदू मुस्लिम दंगलीचं गाव म्हणून प्रसिद्ध आहे, खूप प्रसिद्ध आहे, परंतु बॉम्ब ब्लास्ट घडून हिंदू आणि मुस्लिमांमध्ये दंगल व्हावी असा क्लिष्ट हेतू होता. परंतु
यामध्ये संपूर्ण प्रयत्न दंगली घडवण्याचाच होता आपण असं म्हणू शकतो.
दंगली घडवण्याचा होता असं म्हणू शकतो.
पण मग आता या घटनेला, आता या स्फोटाची चौकशी ए टी एसने केली, त्यानंतर सी बी आयने केली, आता एन I एने केली, आता काय अपेक्षा आहेत Malegaon करणांना?
आता अपेक्षा अशा आहेत की ह्या प्रकरणाला मेरिटवर, न्यायनिष्ठेवर निकाल दिला जावा आणि खऱ्या आरोपींना शिक्षा व्हावी. कारण याच्यात दोन प्रकारचे आरोपी, एक हिंदू आरोपींचा टोळी वेगळी आणि एक मुस्लिम आरोपींचा एक असं वेगवेगळं विभाजन केलेलं आहे. पण याच्यात हेमंत करकरेने जे अत्यंत प्रामाणिकपणे दहशतवादाचा चेहरा ओपन केला होता, तर न्यायालयाने सत्यप्रतिज्ञेवर खऱ्या अर्थाने न्याय द्यावा. जसं मुंबई बॉम्ब साखळी बॉम्बस्फोटाचा निकाल लागला, तसंच जर जर प्रामाणिकपणे निकाल झाला तर ह्या मृतात्म्यांना शांती मिळेल आणि या शहराला पण एक न्याय मिळेल. आमची एवढीच अपेक्षा आहे.
एकूणच Malegaon करणांना आता न्यायाची प्रतीक्षा आहे. आज दुपारपर्यंत हा न्याय येईल आणि तोही प्रामाणिकपणाने होईल अशी अपेक्षा Malegaon करणांना आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट बबन सह Yogesh Khare, Zee Media, Malegaon, Nashik.
Zee चोवीस तास.